यशस्वी व्यावसायिकांची आपली एक रणनीती असते. यशस्वी व्यावसायिक जेव्हा आपण बघतो तेव्हा निश्चितच त्यांच्याकडे काहीतरी वेगळं असतं. आपल्या एका वेगळ्या रणनीतीमुळं किंवा व्यावसायिक दृष्टिकोनामुळं ते अनेक वेळा व्यावसायिक क्षेत्रामध्ये यशावर यशाच्या शिखरावर पोहोचतात. आज मी चिंचोलीच्या जवळ किंवा चिंचोली ते चिंचोली फाट्या अ, नजीक असलेली गौतमराव गलांडे यांच्या या रसवंती गृहाच्या या ठिकाणी उभा आहे. खरं तर अनेक दिवसापासून माझा विचार होता की या रसवंती किंवा त्यांच्या व्यवसायाविषयक एक व्हिडिओ तयार करायचा. मी जेवढे व्हिडिओ केले असतील, आपल्याला माहिती आहे की माझा उद्देश कुणाची जाहिरात करणं अजिबात नाही आहे, परंतु समाजामध्ये जे काही चांगलं आहे ते इतर लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे आणि कोणत्याही व्यवसायाचं यश कशात आहे हे सुद्धा लोकांना कळावं म्हणून हा एक छोटासा प्रयत्न आहे. आपण बघू शकता या ठिकाणी ही रसवंती आहे. अगदी छोटंसं आपण बघू शकताय. अनेक ठिकाणी खूप मोठमोठ्या मशीन असतात, परंतु त्यांनी एक छोटीच मशीन घेतलेली आहे आणि या मशीनमध्ये फक्त एकदा ऊस घातला जातो. आपण बघताय, एकदा फक्त ऊस घातला जातो आणि डबल तो त्याला घालण्याची गरज पडत नाही. हा ऊस एकदा याच्यामध्ये घातला की तो सरळ बाहेर पडतो आणि पुन्हा त्यांना ते डबल त्याच्यात घालण्याची आवश्यकता पडत नाही. विशेष म्हणजे हा जो ऊस आहे त्यांनी फ्रीजमध्ये थंड करून ठेवलेला आहे, त्यामुळे वेगळा बर्फ टाकण्याची गरज नाही. बऱ्याच वेळी आता आजकाल बर्फ कसा बनतो आपल्याला माहिती आहे. त्या बर्फाचं अ, स्वरूप आणि ती क्वालिटी खूप कधी कधी आरोग्याला हानिकारक सुद्धा असू शकते. मात्र यांनी एका फ्रीझरमध्ये ऊस अ, साठवून ठेवलेले आहेत. आपण बघू शकता इथं हे फ्रीझर आहे त्यांच्याकडं आणि याच्यामध्ये ऊस साठवून त्यांनी हे केलं. गौतमराव, जरा पुढे या. हे गौतम गलांडे खरं तर कर्मवीर विद्यालय चिंचोलीमध्ये माझ्यासोबत असलेले अ, एक वर्ग एक किंवा दोन वर्गांना मागं होते ते, परंतु मी आज मुद्दाम आपल्याला ओळख, खरं तर चळवळीतला एक कार्यकर्ता आहे आणि ते करत करत गावच्या काही प्रश्नांनाही अ, लोकांपर्यंत मांडत किंवा प्रशासन म्हणा, त्यांनी आपलाही स्वतःचा हा चरितार्थ चा चालवला आहे. मात्र तो चालवताना मी आता सांगितलं, इथं तुम्हाला फक्त दहा रुपये ग्लासनं या ठिकाणी रस मिळेल आणि तोही अत्यंत अत्यंत उत्तम दर्जाचा. मी अगोदरच सांगितले, कुणाची स्तुती किंवा कौतुक करण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला नाही, परंतु जे चांगलं आहे, आज केजवरून अनेक लोक या ठिकाणी आपण बघू शकताय खास रस पिण्यासाठी सकाळी सात वाजेपासून जी त्यांची रसवंती सुरू असते ते संध्याकाळी जवळजवळ दहा वाजेपर्यंत ही रसवंती सुरू राहते. आणि आपल्याला दाखवलं मी एक छोटी त्यांनी या रसवंतीसाठी मशीन खरेदी केलेली आहे. आणि यानंतर आपण बघू शकता हे सगळे मंडळी, आ, तुम्ही कधी या, दिवसभरात कधी या, कदाचित एवढीच गर्दी या ठिकाणी असणार आहे तुम्हाला. या ठिकाणी त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. अ, काय सांगाल तुम्ही, अ, त्यांची रसवंती अ, गलांडे साहेबांची. खरं तर लोकांना रस आवडतो आणि उन्हाळ्यात तर उन्हाळ्यात हा रस निश्चित आवडतो. मला वाटतं हे तुम्ही घरी नेण्यासाठी सुद्धा पार्सल नेणे चांगली गोष्ट आहे.
हो, घरी घेऊन जातो.
तर मला सांगा, काय वेगळे पण काय वाटतं तुम्हाला?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथं आल्याच्या नंतर प्रशस्त आहे, स्वच्छता आहे आणि अ, नंतर किंवा काही सेंद्रिय खतं ऊसाला वापरले जाते किंवा काही जे केमिकल विरहित ऊस आहे, त्याच्यामुळे की व रस पिण्यासाठी एकदम छान आहे. आणि अ, इथे असं किंवा इथं आल्याच्या नंतर आम्ही दोन दोन ग्लास पिऊन नंतर फॅमिलीसाठी पण घरी अ, घेऊनच जातात.
नक्कीच नक्कीच. मी अनेकांना पाहिलं इथं, जेव्हा जेव्हा आत- माझं गावी वरपगाव असल्यामुळे जाता येता मी जेव्हा कधी शेताला अ, चक्कर मारण्यासाठी जातो तेव्हा नक्की इथं थांबतो, तेव्हा नक्कीच प्रत्येकजण म्हणत असतो की मी दोन ग्लास तरी रस पितो. इथं सांगण्याचं तात्पर्य आहे की दोन गोष्टी आहेत. एक तर रस उत्तम क्वालिटीचा, शेतमाग आहे, इथंच त्यांचा ऊस आहे आणि इथं याच ऊसाचा रस ताजा ताजा अगदी लगेच अ, तोडून आणून फ्रीझरमध्ये ऊस ठेवणं आणि लगेच अ, थंड रस देणं, या सगळ्या आपण बघू शकताय. या सगळ्या मंडळींना आपण थोडंसं दोन मिनिट यांनाही बोलूया. सर, काय सांगाल की अ, गौतमरावांच्या या रसवंतीमध्ये आपल्याला वेगळे वेगळे पण काय वाटतं?
सारं सेंद्रिय खतापासून ऊस बनवलेला आहे त्याने आणि कुठलाही बर्फाचा इथं वापर केला जात नाही.
सेंद्रिय खतापासून अ, खास करून
फ्रीजमध्ये ऊस आणून ठेव ठेवला जातो आणि त्या फ्रीजमधलाच ऊस त्याचाच रस बनवला जातो. आणि गावरान ऊस असल्यामुळे सेंद्रिय खताचा काही इथं प्रश्नच नाही.
गावरान ऊस, सेंद्रिय खत आणि सगळ्यात उत्तम फक्त दहा रुपयाला ग्लास. त्यांनी असं नाही केलं की खूप लोक आपल्याकडे येऊ लागलेले आहेत म्हणून थोडा भाव वाढवला नाही, तर एक सेवा मी म्हणेन. आणि रस पिणाऱ्यासाठी, हौशी लोकांसाठी किंवा रसप्रेमीसाठी मी नक्की अ, या ठिकाणी त्यांना एक सांगेन की या ठिकाणी एकदा आपण भेट दिली तर निश्चित आपल्याला जे मी काही बोलतो आहे त्याच्यातलं तथ्य आपल्या लक्षात येईल. तर आपण बघू शकताय की सारखं हे लोक येत राहतात अशा प्रकारे. गौतमराव, काय सांगाल दोन मिनिटामध्ये, अ, कशावरून या व्यवसायाकडे वळलात तुम्ही?
काहीतरी व्यवसाय तर केलाच पाहिजे पोटासाठी आणि हा व्यवसाय करताना आपण लोकांसाठी बी काही समर्पित राहिले. माझं आयुष्य खरं तर लहानपणापासून मी लोकांसाठी काहीतरी करत आलोय आणि जे केलं ते उ- यशाच्या शिखरावर नेऊन पोहोचवलंय.
हो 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 हो
त्याच्यामुळे रसवंतीचा उत- ही अ, व्यवसाय करताना सुद्धा लोकांना त्याच्यातून समाधान मिळालं पाहिजे.
वा वा, खूप छान आहे.
आणि आपण इथं फार गोरगरीब लोक रस पिण्यासाठी, मला बरेच लोक सांगतात ऊसा रसाचा भाव वाढवा, दुसरीकडे भाव वाढलेले आहेत, तुमचा रस एवढ्या क्वालिटीचा आहे, तुम्ही का भाव वाढवले? माझं एकच उत्तर असतं की इथं गोरगरीब लोक रस पितात, मी जर ह्याचा भाव वाढवला तर अ, कमी ग्लास पितील.
कळलं आता तुम्हाला हा व्हिडिओ का बनवलाय?
आणि
याच विचारासाठी की आप त्यांचा उद्देश आहे की गोरगरीब लोकांना, कारण इथं वीस रुपयाला जरी रस ठेवला त्यांनी तरी येणारे शौकीन हौशी इथं पिऊन जाणार आहेत.
आणि.
परंतु त्यांनी आता सांगितलं की जे सामान्य लोक आहेत, ज्यांना कधीतरी वाटतं एखाद्या वेळेस आपणही रस प्यावा, अशा लोकांसाठी नक्कीच हे ठिकाण एक समाधानाचं आणि आनंद देणारे एवढंच.